दरम्यान सिडकोच्या अतिक्रमण विभागानं अनधिकृत बांधकामांविरोधात एक मोठी मोहीमच उघडली असं म्हणावं लागेल, कारण गेल्या काही महिन्यांपासून या विभागानं तोडक कारवाई अधिक तीव्र केल्यानं अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. खारघर सेक्टर पाच मध्ये सिडकोच्या पथकानं धडक कारवाई करत शंभर रूमची एक अनधिकृत इमारत पूर्णपणे जमीनदोस्त केली. ही कारवाई सकाळपासून सुरू होती. सिडकोचे मुख्य दक्षता अधिकारी सुरेश मेंगडे यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या शंभर दिवसात सिडकोनं शंभरहून अधिक अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली. या कारवाईमुळे सिडकोनं कोट्यवधी रुपयांची जमीन मोकळी केली आहे.
या ठिकाणी आपण पाहताय पाठीमागे एक अ, विकासकानं अ, बेकायदेशीररित्या सिडकोचा जो हा सोशल प्लॉट आहे, टोटल सात हजार नऊशे स्क्वेअर मीटर, नऊ हजार सातशे स्क्वेअर मीटरचा प्लॉट आहे, ज्याच्यावर त्यांनी साधारणतः आठशे सत्तर स्क्वेअर मीटरवर बांधकाम केलेलं आहे. शंभरपेक्षा जास्त फ्लॅट आहेत. वरती अजून दोन माळे चढवण्याच्या बेतामध्ये ते होता. दहा बारा लोकांना या ठिकाणी त्यांनी बुकिंग दिलेलं होतं आणि टेम्पररी काही लोक या ठिकाणी राहायला आली होती. दोन हजार पंधरा साली सिडकोनं त्यांना नोटीस बजावली होती. दोन हजार सोळाला त्याचं निष्कासन करण्यात आलं होतं, पण तरीसुद्धा अ, त्यांनी पुन्हा बांधकाम सुरू केलं. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी ॲप्लिकेशन्स करून ही कारवाई कशी रोखता येईल यासाठी प्रयत्न केले होते, परंतु या सगळ्या प्रक्रिया सिडकोनं पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यानंतर ही डिमॉलिशन ड्राईव्ह आज या ठिकाणी घेतलेला आहे.